स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो सर्वांचं मनापासून स्वागत. आपला व्हिडिओ जो कोणी पहिल्यांदा पाहत असेल त्या बहिणीचं व भावांचं देखील मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण आलो वळणला, कारण की सकाळी लवकर आलो आणि पप्पा दोन दिवस झाले सुट्टीवर होते मित्रांनो. मग त्यांना घेऊन आलो. इथलं आवरलं मित्रांनो, पाणी भरतोय, अजून झाडून वगैरे घ्यायचंय. बघा इथं गोळ्या वगैरे आणि झाडलं नाही मित्रांनो, कारण की पप्पा मागं गेले. बघा ह्या आपल्याला गोळ्या ना मित्रांनो ह्या दिदीच्या मागं करायच्या आहे, कारण की जास्त गोळ्या झाल्यात मित्रांनो घरी आणि तिने काय घेतलं नाही. त्याच्यापेक्षा म्हटलं पैसे वाया घालण्यापेक्षा म्हणजे ते फेकून देण्यापेक्षा मागं दिल्या तर आपल्याला दोन तीनशे काय येतील ते आपले होतील, आहे की नाही मित्रांनो. बघा बा गाडी बाहेर लावली मस्त पैकी. आणि मित्रांनो आज मंगळवारचा दिवस असल्यामुळे आज शाळेला सुट्टी वगैरे काही नाही आहे. मुलं खेळतात ती, बघा किती घाण वगैरे झाली. आणि इथं मम्मी जर नसली ना मित्रांनो खूप अशी घाण करतात. बघा इथं गाडी लावली, तिकडं पोरं खेळतात. प्रेम मित्रांनो तो छोटा प्रेम आहे ना, तो आताच माझ्या सोबत बराच टाईम गप्पा मारल्या त्यांनी आणि गेला मित्रांनो तो, कारण की छोटा आहे लय मित्रांनो, चौथीला आहे, पण इतका शांत मुलगा आहे ना. कसं छोटं पोरगं येऊन बसलं ना त्याच्या गप्पा खूप वेगवेगळ्या असतात, त्याला उत्तर देणं आहे ना आपण कन्फ्यूज होऊन जातो, याला काय उत्तर द्यावा. तर चला मित्रांनो हे बघा माठ भरला आहे आणि हांडा लावला होता, हांडा भरला का नाही बघू आपण. अरे बापरे, हांडा पण भरलाय मित्रांनो. हांडा वगैरे इकडे घेऊ आणि हे झाडून वगैरे घेऊ मित्रांनो. त्या बघा पाठीमागं कपडे धुणं चाललंय मुलांचं, तिथं एकदा साफ स्वच्छता करून घेऊ, आहे का नाही. इथून मग आपल्याला जायचं आहे मित्रांनो, सोनाईला देखील जायचं आहे. एवढं झालं झाडून वगैरे झालं ना तर निघू आपण सोनाईच्या दिशेने. एकदा कॉट वगैरे झटकून घेऊ, आहे का नाही. बऱ्याच दिवसाचं बंद होतं, दोन दिवस झाले, झटकून वगैरे घेऊ, पाणी स्वच्छ भरून घेऊ.
तर बघा मित्रांनो निघालो आता घरून आणि गावाच्या खाली आलो मित्रांनो. हे बघा नदीच्या पुलावर आहे मित्रांनो, हे समोर पिपरी गाव दिसतंय. हे बघा नदीला पाणी किती, दोन्ही साईड पाणी एकदम फुल भरलेली आहे नदी मित्रांनो. कारण की आवरलं तिथलं निघलं. हे बघा इथं शिकार चालू आहे मासेदाराची, गळ वगैरे टाकून बसलेत. तर रोड पण इतका खराब आहे मित्रांनो नदीचा असून देखील मित्रांनो. फक्त पूल मध्ये दोन्ही गाव एकदम जवळ आहे, वळण व पिपरी. एकलव्य जयंतीचा बॅनर लावलाय मित्रांनो इथं.
बघा रोड. इथून आपल्याला सात आठ किलोमीटर जायचं आहे मित्रांनो सोनाईला. तिथून गोळ्या वगैरे चेंज करू, दिदीचं काम करू आणि येऊ घरी जवळ, लवकरच जाऊ आहे का नाही, कारण की जेवण वगैरे काही केलेलं नाही आपण. बघा मित्रांनो इथं किती चिचेचे झाड आहे, एकदम मोठाले असे छानपैकी वाटतं मित्रांनो. इथून चिचे एकदम मोठाले झाडांना एकदम आकर्षित वाटत मित्रांनो एवढ्या ठिकाणी. पूल वगैरे वलडून आलोय, पिपरीचं गाव आहे ना ते मागं टाकलं मित्रांनो. आता समोर आपल्याला आहे ना खेडलं लागेल मित्रांनो. इथून पाच एक दहा मिनिटाचा रस्ता आहे अजून, म्हणजे आपण पिपरीच्या एरियातच आहे मित्रांनो. बघा गावाचं रान वगैरे, आणि इकडे शक्यतो शेतकरीच राहिला आहे जास्त करून, गायांचे वगैरे कसं त्यांच्या उपरांत बघू शकता. बघा इथं गाय आहे, बघा इथं किती मोठा ओपन गोठा आहे मित्रांनो तिथं. आता इकडं मित्रांनो जास्त गायचं प्रमाण आहे बरं का पाळायचे, कारण की शेतकऱ्याला गायाशिवाय जमत नाही मित्रांनो. रोड पण बऱ्यापैकी बरं का, कारण की मोठमोठाले खड्डे दिसले. बघा इथं पण गाय आहे सगळीकडे. इकडं जिकडं बघेल ना मित्रांनो तिकडं गाया दिसेल. आणि आमच्या इकडं जास्त करून गाया जास्त पाळल्या जातात. समोर गाडी आली
मित्रांनो आता आपण आलोय सोने शहरामध्ये ना, जिथं यायचं होतं आपल्याला दवाखान्यात तिथं पण आलो. इथं गाडीला वगैरे लावली मित्रांनो. आणि बघा इथं आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, नंदाई हॉस्पिटल आहे. आणि वर देखील काम चालू केले वाटतंय डॉक्टरनी. इथं गाडी वगैरे लावली, म्हटलं आता काम वगैरे उरकून घेऊ. इकडं पण हॉस्पिटल आहे मित्रांनो, समोरासमोर असे दोन हॉस्पिटल आहे. आणि एरिया मित्रांनो थोडी गावाच्या बाहेर आहे, शनिशिंगणापूर रोडला आहे मित्रांनो. बघा तर जाऊ आपण मध्ये आणि काय असेल ते आपल्या गोळ्या वगैरे चेंज करून घेऊ आहे का नाही, आणि जाऊ निघू आपण घरी. मग म्हणजे चेंज म्हणजे पाठीमागे द्यायच्या मित्रांनो, गोळ्या नाही घ्यायच्या आपल्याला, कारण की गोळ्या आहेत त्याच्यामुळं ती तरी घेऊन आली होती. तर चला जाऊ मध्ये, काय असेल ते करून घेऊ आणि पटकन जाऊ घरी. हा बघा कुत्र्यांची पण झोपा चालल्यात मस्त पैकी. बघा मोठी अशी बिल्डिंग आहे. चला जाऊ आपण. मित्रांनो माझं बोलणं झालं, कारण की डॉक्टर नव्हते, ते म्हणे डॉक्टर आल्यावर पैसे द्यायचे असते आणि ओ पी डी पण चालू नव्हती, पण आपल्याला इथं थांबता नाही यायचं, कारण की आपल्याला देवळाली पण जायचं आणि जेवण नाही केलेलं आहे की नाही. तर चला निघू, डॉक्टर आल्यावर तर आपल्याला कॉल करतीलच ती, नाही केला तर आपण उद्या परवा येऊन पैसे घेऊन जाऊ आपले आहे की नाही. तर चला निघू मित्रांनो मग आपण. बघा इकडं एकदम पटांगण आहे मित्रांनो, तिकडं घर वगैरे बांधायचे कामं आणि रानचीच वस्ती मित्रांनो. इथं काय प्लॉट वगैरे पडलेले मस्तपैकी. बघा इथं किती दवाखाना पण किती <laughs> अस्वच्छता आहे.
मित्रांनो आता घरी आलेलो आहे, कारण की दुपारीच आलो होतो तर एक वाजला होता मला सोनं येऊन घरी येण्यासाठी मित्रांनो. कारण की सोनं नाही म्हटलं तरी मित्रांनो एक दीड तास लागतो आपल्याला जायला यायला. म्हणजे आपण तो वळणहून गेलो होतो सकाळी, मी सातलाच वळणला पण गेलतो मित्रांनो. घरी मग तिथून आलो, घरी आलो, जेवण वगैरे केलं मित्रांनो. आणि कसं मम्मी त्यांचं पापडीचं चालू होतं, मग मम्मीला थोडी मदत केली, कारण की शिवांश पण उठेल होता ना, मग त्याला घेतलं, अडवणी करत होता. आता देखील मित्रांनो तिकडल्या घरात खेळतोय बघा. आत्ता इकडं होतं मित्रांनो, म्हटलं तिकडं दूध काला खात होता, म्हटलं तिकडं गेले मग ते दोघं मायलेक आणि मी बसलो मित्रांनो इथं. तर हा बघा मित्रांनो आवाज लगेच इकडं पळायला, इकडे यायचं असेल त्याची आई येऊ देत नसेल मित्रांनो. तर जाऊ द्या मित्रांनो, आजचा ब्लॉग व्हिडिओ मी इथेच संपवतो. आशा करतो आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी व शुभ रात्र. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. कारण की हा बघा अंधार पडायचाच बाकी आहे, म्हटलं आज लवकर जाऊन यावा आहे की नाही आपल्या नेहमीच्या ठिकाणी, नंतर कसं होतं खूप उशीर होऊन जातो, मग जेवायला सगळे वाट बघतात. सर्वांना शुभरात्र, जय आदिवासी. व व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये.